नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मी ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. काल आणि आज आपण कोर्ट कमिशन आणि कोर्ट कमिशन मोजणी या अनुषंगाने काही व्हिडिओ पोस्ट केलेले आहेत आपल्या कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलवर, फेसबुक पेजवर आणि इंस्टाग्राम पेजवर सुद्धा. तर त्यामध्ये आपण एका जी आरचा उल्लेख केलेला आहे की उदाहरणार्थ जेव्हा एखादी मोजणी जी आहे ती माननीय कोर्टाच्या आदेशाने होते कोर्ट कमिशनरमार्फत, तर त्यासाठी जी प्रोसिजर आहे ती प्रोसिजर एका गव्हर्नमेंटच्या जी आरमध्ये देण्यात आलेली आहे, म्हणजे गव्हर्नमेंट रिझोल्युशन, ज्याला आपण शासकीय परिपत्रक असं म्हणतो. तर बऱ्याच जणांना हा प्रश्न पडलेला आहे की त्या जी आरचा नंबर काय आहे किंवा